आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
पेठ येथील बहुचर्चित छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचे आगमन झाले. आज मंगळवार दिनांक आठ रोजी सायंकाळी ठीक चार वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची पारंपरिक वाद्यांच्या गजरात जल्लोषात भव्य मिरवणूक काढण्यात आली. या ऐतिहासिक सोहळ्यानिमित्त पेठ शिवमय झाले होते. गावामध्ये प्रमुख मार्गावर स्वागत कमानी उभारण्यात आल्या होत्या. या शोभायात्रेत शालेय विद्यार्थी, महिला, ग्रामस्थ तसेच सर्व जाती धर्माचे लोक आपल्या पारंपरिक वेशभूषेत उत्साहाने सहभागी झाले होते. यामुळे पेठ गावामध्ये एकतेचे दर्शन घडले. बुधवारी खासदार छत्रपती उदयनराजे भोसले, शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांच्या प्रमुख उपस्थितीत अनावरण सोहळा पार पडणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सम्राट बाबा महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली या मिरवणुकीला कापूरवाडी येथून सुरुवात झाली. पेठ नाका, आंबेडकर पुतळा, पेठगावचे प्रवेशद्वार, बाजारपेठ, कदम गल्ली, धनगरवाडा, मानकेश्वर गल्ली, गोळेवाडी अशा या गावच्या प्रमुख भागातून महाराजांच्या पुतळ्याची मिरवणूक निघाली. घोडे, वारकरी संप्रदायातील लोकांची व वारकऱ्यांची दिंडी, पोवाडा, झांज पथक, धनगरी ढोल, मर्दानी खेळांचे प्रकार यांच्यासह अन्य पारंपरिक वाद्यांच्या गजरात शोभायात्रा संपन्न झाली. यावेळी सम्राट बाबा महाडिक म्हणाले, पेठ गावातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आगमनाने वातावरण अतिशय सुखद झाले आहे. प्रत्येक नागरिकाच्या मनात आज अभिमान दिसत होता. खऱ्या अर्थाने आज पेठवासियांची स्वप्नपूर्ती झाली आहे. आजचा दिवस प्रत्येकाच्या घरात सणापेक्षा कमी नव्हता. या मिरवणुकीचे संयोजन छत्रपती शिवाजी महाराज प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्त्यांनी केले. पेठ येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य मिरवणुकीत गावातील नागरिकांच्यासह पंचक्रोशीतील सुमारे दहा हजार शिवभक्तांचा सहभाग होता. यामध्ये महिलांची उपस्थिती उल्लेखनीय होती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जय जयकाराने व घोषणेने परिसर दणाणून गेला होता.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.